देशमुख साहेब, कदम साहेब, तुम्ही दोन फार हुशार माणसं ह्या सभागृहात आहेत. काँग्रेस पक्ष आहे. आता भारती विद्यापीठाचं सगळं करून ठेवलं पतंगरावांनी, त्याच्यावर तू नुसतं ऐकतोय. तू काय केलंय? तू फक्त ते टिकव म्हणजे झालं. आणि टिकवण्याकरता जयंतरावांचा सल्ला घेतला देवेंद्र फडणवीस साहेबांनी चार पटीचं पाच पट केले, सगळे आमच्याकडे निघून तिकडे गेले, पैसे घेऊन मोकळे झाले. तसंच शक्तीपीठाचं मी तर एकच सांगतो की जयंतराव ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस राज्याचं स्थूल उत्पन्न साडेआठ लाख कोटी होतं आणि कर्ज होतं एक लाख एक्क्याऐंशी हजार कोटी. आता ते उत्पन्न आठशे बत्तीस अठरा पंचेचाळीस आठशे अठ्ठेचाळीस सहा पटीनं त्या ठिकाणी वाढलं, सहा पटीनं म्हणजे ते झालं एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार कोटी. म्हणजे जयंतराव ते समजा अठरा अठरा पंचे नव्वद अठरा अष्टोदरशे म्हणजे दहा लाख ऐंशी हजार कोटी कर्ज काढलं पाहिजे, तिथं आम्ही फक्त नऊ लाख कोटी काढले. म्हणजे तुमच्यापेक्षा चांगलं आहे. नाही ते देतो, तुम्हालाही देतो, हेही देतो आणि बाकीचंही बोलतो. नाही नाही, हे हे क्लिअर आहे मला राज्यात तुम्हाला. तुम्ही अमित देशमुख साहेब, कदम साहेब, तुम्ही दोन फार हुशार माणसं ह्या सभागृहात आहेत, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सदस्य. आणि अध्यक्ष महोदय, नाही ऐकतोय, भारता भारती विद्यापीठाचं सगळं करून ठेवलं पतंगरावांनी, त्याच्यावर तू नुसतं ऐकतोय. तू काय केलंय? तू फक्त ते टिकव म्हणजे झालं. आणि टिकवण्याकरता जयंतरावांचा सल्ला घे, कुठं काही कमी झालं तर. ते वाढवलेलं अजून मला दाखवलं नाही. या सभागृहाच्या माध्यमातून मी राज्याला सांगू इच्छितो, अध्यक्ष महोदय, ज्याला कुणाला पुढे जायचंय त्यांना काही प्रमाणामध्ये कर्ज काढण्याचं धाडस दाखवावंच लागतं. शिलकीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये काही जण धंदा करत होते, आताच्या काळामध्ये कुठलेही राज्य घ्या, कुठलेही देश घ्या, हे त्या प्रमाणात जर कमी व्याजाने तुम्ही एक टक्का, दोन टक्के, तीन टक्के व्याजाने तुम्हाला कर्ज जर मिळालं आणि त्याच्यात तुम्ही प्रकल्प उभा केला आणि तो प्रकल्प समजा आज झाला एक लाख कोटीचा आणि पाच वर्षांनी तुमच्याकडे ते पैसे येणार होते, पाच वर्षांनी तो प्रकल्प जातो दोन लाख कोटीवर. मग आता एक लाख कोटी रुपये, आता अटल सेतू पंतप्रधानांनीच भूमिपूजन केलं, पंतप्रधानांनीच उद्घाटन केलं. आज हा प्रकल्प इथून पुढे करायचा म्हटलं तर किती लाख कोटी गेला असं. अध्यक्ष महोदय, केव्हा समृद्धी महामार्ग आज झाला, काही लोकांनी त्यावेळेस विरोध केला होता, आम्ही पण त्या विरोधामध्ये होतो. आम्हाला शेतकरी म्हणायचे नाही नाही आपल्याला विरोध करायचा आहे. मी, जयंतराव, आम्ही सगळेजण संभाजीनगरला त्या सभागृहात होतो. हे काही काही सातबारा वगैरे आणले होते.